केंद्र सरकारकडून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 1566 कोटी रुपयाची मदत जाहीर. होय, आपत्ती आणि आपत्ती पश्चात परिणाम यामुळे नुकसानग्रस्त जनतेच्या पाठीशी मोदी सरकार ठामपणे उभे असल्याचं या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. तर आज कर्नाटक आणि महाराष्ट्रासाठी SDRFचा केंद्राचा हिस्सा म्हणून दुसऱ्या हप्त्याचे 1950.80 कोटी रुपयांना मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यासाठी 1566 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. यावर्षी झालेली अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या जनतेसाठी तातडीची मदत म्हणून या रकमेचा वापर करण्यात येणार आहे. यावर्षी केंद्राने SDRF अंतर्गत 27 राज्यासाठी 13,603.20 कोटी रुपये आणि 15 राज्यांना NDRF अंतर्गत 2189.28 कोटी रुपये जारी केले आहेत. आता गृह मंत्रालयाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलंय ते आपण सविस्तर पाहूया. कर्नाटक आणि महाराष्ट्राला SDRF राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या केंद्रीय हिश्श्याचा दुसरा हप्ता म्हणून 1950.80 कोटी रुपयाचा आगाऊ निधी देण्यास केंद्रीय गृह आणि सहकार मंत्र्याकडून मान्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार नैसर्गिक आपत्ती आणि संकटामध्ये राज्याच्या खांद्याला खांदा लावून उभे आहे आणि आवश्यक ते सर्व सहाय्य करत आहे. 2025-26 या आर्थिक वर्षात केंद्र सरकारकडून राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत 27 राज्यांना 13,600.20 कोटी रुपयाच्या निधीचे वाटप, तर 15 राज्यांना 2189.28 कोटी रुपयाच्या निधीचे NDRF केंद्रीय आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत वाटप. यंदाच्या पावसाळ्यात 30 राज्य केंद्रशासित प्रदेशामध्ये बचाव आणि मदत कार्यासाठी NDRFची सर्वाधिक 199 पथके तैनात. 2025-26 या वर्षासाठी कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यांच्या सरकारांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचा केंद्रीय हिस्सा रुपये 1950.80 कोटी रुपये आगाऊ देण्यास केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी मान्यता दिली आहे. यावर्षी नैऋत्य मोसमी मान्सूनमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या लोकांना तात्काळ मदत देऊ करण्यासाठी या राज्यांना हा निधी देण्यात येत असून रुपये 1950.80 कोटी रुपयाच्या एकूण रकमेपैकी या ठिकाणी 384.40 कोटी रुपये कर्नाटकसाठी तर 1566.40 कोटी रुपये महाराष्ट्रासाठी मंजूर करण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र सरकार पूर, भूस्खलन आणि ढगफुटीमुळे बाधित झालेल्या राज्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी वचनबद्ध असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर यावर्षी केंद्राने यापूर्वीच राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत 27 राज्यासाठी 13,603.20 कोटी आणि केंद्रीय आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत 15 राज्यासाठी रुपये 2189.28 कोटी रुपये जारी केले आहे. त्याशिवाय 21 राज्यांना राज्य आपत्ती निवारण निधी SDMF अंतर्गत या ठिकाणी 4571.30 कोटी रुपये आणि 9 राज्यांना केंद्रीय आपत्ती निवारण निधी SDMF अंतर्गत रुपये 372.09 कोटी जारी केले आहे. केंद्र सरकारने पूर, भूस्खलन, ढगफुटी बाधित राज्यांना आवश्यकतेनुसार राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल पथके, लष्करी पथके आणि हवाई दलाच्या मदतीसह सर्व दळणवळण सहाय्य पुरवले आहे. या वर्षीच्या मान्सून काळात बचाव आणि मदत कार्यासाठी 30 राज्य केंद्रशासित प्रदेशामध्ये राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची सर्वाधिक 199 पथके तैनात करण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे केंद्र सरकारकडून राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा आता मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.